छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य लोकार्पण. गेल्या काही दिवसापासून मंगळवेढा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पणासाठी सुरू असलेल्या तयारीला आज यश लाभले असून शिवस्मारकाचे लोकार्पण होताच शिवप्रेमी नागरिकांच्या आनंदाला उधाण आले. शहरभर ढोलताशांचे निनाद, भगवे पताकांचे वारे आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या गजराने वातावरण दुमदुमून गेले. मंगळवेढा शहराच्या इतिहासात आजचा दिवस सोन्याच्या अक्षरांनी लिहिला जावा असा ठरला आहे. छत्रपतींचा हा स्मृतिदिन भविष्यातील पिढ्यांना प्रेरणा देणारा, शौर्याची आणि स्वाभिमानाची जाणीव करून देणारा ठरेल, असा विश्वास शिवभक्तांनी व्यक्त केला आहे. या भव्य सोहळ्यात संपूर्ण मंगळवेढा तालुक्यातील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. पारंपरिक मिरवणुका, ढोलपथकांची सज्जता आणि महाराजांच्या जयघोषाने शहरात जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळाले. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे फोनवरून शुभेच्छा संदेश. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दूरध्वनीद्वारे मंगळवेढेकरांना या अभिमानाच्या क्षणाबद्दल मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांची ही प्रतिमा आम्हा सर्वांना सतत प्रेरणा देत राहो. मंगळवेढ्यातील शिवप्रेमींचा हा उपक्रम वाखाणण्याजोगा आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमानिमित्त शिवभोजन, सांस्कृतिक उपक्रम, लेझीम पथके आणि शिवचरित्रावर आधारित मार्गदर्शन सत्रांचेही आयोजन करण्यात आले.
दादा, येतो ऐकू, बोला.
सगळ्यांना जय शिवराय. आपल्या मंगळवेढा नगरीत छत्रपती शिवरायांच्या भव्यदिव्य पुतळ्यांचा आज शुभारंभ होतोय, अनावरण होतंय. खूप आनंदाचा दिवस आहे आज. तुम्हाला सगळ्या मंगळवेढा नगरीतील आणि सोलापूर जिल्ह्यातील सगळ्या बांधवांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मला यायचं होतं, आपले बांधव पण आले होते, परंतु मायबापावर तब्येत खराब असल्यामुळं नाही येता आलं मला. तिकडे आल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होईल आणि पुन्हा तिथे येऊन हार घालीन, परंतु आता नाराज होऊ नका. खूप मोठा आनंदाचा सोहळा, खूप मोठा भव्यदिव्य असा स्मारक तुम्ही उभा केलाय, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून सगळ्यांचं खूप खूप कौतुक करतो की असा देखना सोहळा आपल्या राजांचा भव्यदिव्य पुतळा आपण उभा केला. त्या आनंदाच्या सोहळ्यात तब्येत खराब असल्यामुळे आम्हाला नाही येता आलं, परंतु तुम्हाला खरोखरच सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय.